नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण पूजा कशी करावी आणि कोणत्या रंगाची साडी नेसावी? तर वटपौर्णिमा हा हिंदू स्त्रियांसाठी एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सौभाग्यवती संसारातील स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्य आणि समृद्धीसाठी वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमा सणाच्या दिवशी पूजा कशी करावी आणि कोणत्या कलरची साडी नेसावी याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर वटपौर्णिमा पूजा करण्याची पद्धत कशी असावी? तर सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे धुवून आणि स्नान करून नवीन स्वच्छ कपडे किंवा नवीन स्वच्छ साडी नेसावी, कोरी असली तरी चालेल. आणि पूजेची तयारी करताना पूजेसाठी लागणारे साहित्य तर वडाच्या झाडाच्या मुळ्या, रोली, हळद, कुंकू, फुलं, पानं, नारळ, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, फळ. फळ म्हणजे आंबा. आंबा असू आंबा पण ठेवू शकता आणि तुम्हाला जे योग्य वाटेल ते पण आंब्याचं जास्त महत्त्व दिलं आहे मग. आणि मिठाईसुद्धा आणि पाणी, धागा आणि सूत्र इत्यादी तुम्ही वस्तू घेऊन जायचं आणि वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करणे आणि वडाच्या झाडाजवळ जाऊन रोली, हळद, कुंकू लावून झाडाची पूजा करावी आणि झाडाभोवती धागा सूत्र म्हणून सात वेळा किंवा अकरा वेळा गुंडाळावा आणि त्यानंतर पाण्याचा खायच्या पानाचा विडा ठेवावा आणि पाच प्रकारचे धान्य ठेवावे आणि नैवेद्य दाखवावा. पाण्याने अर्घ्य देऊन झाडांना प्रदक्षिणा करावी. वटसावित्रीची कथा पण वाचता येते. तर व आपल्याला कथा वाचायला इतका वेळ नाही तर तुम्ही घरी पण वाचू शकता, तर ते ऐकावीसुद्धा. या माध्यमातून आपल्याला पतीचे दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते आणि यमराजांकडून आपल्या पतीचा प्राण परत मिळवला होता, तुम्हाला तर हे माहितीच असेल. आणि आरतीसुद्धा करावी. झाडाची आरती करून पूजेसाठी आणणारे नैवेद्यसुद्धा तिथे तुम्ही दाखवून पाणी फिरवून तुम्ही ते योग्य पद्धतीने तिथे तुम्ही प्रसाद म्हणून देऊ पण शकता. आणि कोणत्या रंगाची साडी नेसावी? तर वटपौर्णिमा ही स वटपौर्णिमा सणासाठी पारंपरिक साड्या नेसाव्यात. पारंपरिक म्हणजे विशेषतः महाराष्ट्रातील आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोणत्या साड्या चालतात हे तर तुम्हाला माहीतच आहे. आपल्या विदर्भात, महाराष्ट्रात तर स्त्रिया नऊवारी जास्तीत जास्त घालतात, पण नऊवारी ज्यांना आवडते तेच घालू शकतात, ज्यांना नाही आवडत ते नाही घालत. पण ज्यांना आवडत असेल तर शक्यतो नऊवारी नेसा आणि नसेल आवडत तर लाल रंगाची साडी, पिवळ्या रंगाची साडी किंवा हिरव्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. हे रंग योग्य निवडलेले आहे वटपौर्णिमेसाठी, कारण हे शु शुभ मानले जातात पूजेसाठी. म्हणून जर नऊवारी साडी नसेल तर ह्या सहा प्रकारच्या साड्या तुम्ही नेसू शकता.
तर ही साडी देखील तुम्हाला चालेल. तर दागिना कोणता घालावा? सोनेरी किंवा पारंपरिक दागिने घालणे हे योग्य आहे, ते उचित पण मानले जातात. मग तुमच्याजवळ मंगळसूत्र तर असतेच, छोटं पण मिनी मंगळसूत्र पण असते. तर काळ्या मण्याचा सरसुद्धा तुम्ही घालावा गळ्यामध्ये, गजरा वगैरे वेणी वगैरे लावून या पद्धतीने तुम्ही वटपौर्णिमेची पूजा करावी. आणि वटपौर्णिमा ही केली तर ती विधीपूर्वक श्रद्धेने पार पडते. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही हे दागिना सास मस्त साडी वगैरे नेसून जर केली तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नुकसान किंवा काही होणार नाही. आणि तुमच्या पतीसाठी दीर्घायुष्यासाठी उपवास नक्की करावा. श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.